सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, हा अतिशय गंभीर प्रश्न शहरी भागांमध्ये तयार होत चाललेला आहे आणि तो म्हणजे मॉल्स आणि शोरूम्स यांना मोठ्या प्रमाणात आग लागण्याबाबत हा विषय. गेल्या काळामध्ये 10-12 मॉल्सला शॉर्ट सर्किट असेल किंवा विविध फायर फायटिंग मेकॅनिझम त्यांच्याकडे नसल्यामुळे या आगी लागत चाललेल्या आहे. आणि ज्या प्रकारचं मटेरियल वापरलं जातं, काचेचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो की ज्याच्यामुळे हीट निर्माण होते. परंतु महत्त्वाचा प्रश्न जो आहे की फायर ऑडिट यांचं रेग्युलरली होत नाही आणि फायर ऑडिट झालं तरी ते कशा पद्धतीने केलं जातं, त्यांच्या स्वतःकडे कोणत्या अशा फायर फायटिंग इक्विपमेंट्स आहे किंवा त्याचं काही ट्रेनिंग आहे का, मॉक ड्रिल आहे का, अशा अनेक प्रश्नांचं उत्तरं आपल्याला इथे मिळणार नाहीत. कारण जेव्हा फायर NOC दिली जाते ती फायर NOC देतानाच मुळातची चेकलिस्ट फॉलो होते की नाही. आणि या सगळ्या आगींच्या मागे एकच कारण आहे, ते म्हणजे की फायर डिपार्टमेंटनी, अग्निशमन दलांनी व्यवस्थित तपासण्या नाही केल्या आहेत आणि त्यामुळे या आगी लागलेल्या आहेत. तर याच्यामध्ये नवीन आपण काही नियम आणणार का? 2006चा नियम आहे, परंतु तो नियमच जर का पाळला जात नसेल तर मग अशाच या आगी लागत राहणार. अनेक मॉल बंद आहे, लोकांचं नुकसान होत आहे. एखादे म्हणजे फायर डिपार्टमेंटच्या चुकीमुळे, माझा थेट आरोप फायर डिपार्टमेंटवर आहे, कारण अनेकदा आम्ही सुद्धा तक्रारी करतो, ती अग्निशमन दलाची गाडी येण्यासाठी जागा नाही, तिकडे त्या बिल्डिंगला CC दिली जाते, ऑक्युपेशन सर्टिफिकेट आहे, पुढे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायर डिपार्टमेंटचं सर्टिफिकेट हे मॅनिप्युलेट केलं जातं, हे मिळवलं जातं वेगवेगळ्या मार्गाने, ते काही इथे स्पष्ट करण्याची गरज नाही, सगळ्यांना माहीत आहे तो विषय. परंतु फायर डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांसोबत बसून याबद्दल काही आपण बैठक घेणार का, याच्याबद्दल काहीतरी स्ट्रिक्ट त्यांच्यावर ॲक्शन आपण घेणार का, हा माझा प्रश्न आहे.